पाच गुरुवार या पाच गोष्टींचे दान करा स्वामी कृपेने आयुष्यातले अडथळे एक गुरुवारी पिवळ्या रंगाला अतिशय महत्व आहे हा रंग प्रसन्नता देणारा तर आहेच शिवाय ऊर्जा आहे ती आर्थिक शारीरिक मानसिक अशा कोणत्याही स्वरूपात मिळू शकते अध्यात्मात अशीच ऊर्जा वापरून अर्थात पिवळ्या वस्तूंचे दान करून आयुष्यातील अडथळ्यांवर मात करता येणार आहे कसे ते पाहू दोन गुरुवारी आपण दत्त दर्शनाला अथवा स्वामींच्या किंवा आपल्या गुरूंच्या मठात जातो मात्र त्याला थोडे वेळेचे बंधन घालायचे आहे आपल्या सवडीने देवदर्शन न घेता गुरुवारी सकाळी अकराच्या आधी देवदर्शन घ्यायचे आहे पुढे दिल्याप्रमाणे पाच गुरुवार पाच गोष्टींचे दान करायचे आहे तीन पहिल्या गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे दान करायचे आहे यासाठी आपण एखाद्या गुरुजींना पुरोहितला गावातल्या मंदिरातील गोरवांना पितांबर गुरुजींना आणि पिवळे ब्लाउज पीस त्यांच्या पत्नीला दान करावे चार दुसऱ्या गुरुवारी पिवळे पेढे दान करावेत एखाद्या मंदिरात गेल्यावर प्रसादात पेढा मिळाला की आपल्याला जसा आनंद होतो तसा दर्शनाला येणाऱ्या लोकांना आपल्याकडून यथाशक्ती पेढ्याचा प्रसाद द्यावा त्यांचा क्षणिक आनंद शुभेच्छा कामी येईल पाच तिसऱ्या गुरुवारी पिवळी फुले स्वामींना अथवा दत्तगुरूंना व्हावी त्या ऋतुमानानुसार उपलब्ध असलेल्या पिवळ्या फुलांचा समावेश करता येईल मात्र वाहिलेले फुल श्रद्धेने व्हावे श्रद्धेने वाहिलेली पाकळी सुद्धा देवापर्यंत पोहोचते त्यामुळे आपला भाव शुद्ध असावा सहा चौथ्या गुरुवारी आणि गुर आणि यांचा नैवेद्य दाखवावा प्रसाद म्हणून तो मंदिरात आलेल्या भाविकांना वाटावा यथाशक्ती दानपेटीत गुप्त दान करावे आपण सतत घेण्याचा विचार करत असतो मात्र या उपायांनी आपलीही देण्याची वृत्ती वाढते आणि आपण देवाच्या सन्निध पोहोचतो सात पाचव्या गुरुवारी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि ती देखील घास प्रसादरूपी वाटावी अथवा एखाद्या दान कार्यपूर्णत्वास अस गेले असता पूर्ण वर्णाचा नैवेद्य आपण दाखवतो आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने आपणही हा नैवेद्य दाखवावा आठ सलग पाच गुरुवार श्रद्धेने हा उपाय केला असता आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होत असल्याची प्रचिती येऊ लागते तसे झाले नाही तरी स्वामींवरील श्रद्धा ढळू न देता आपली मनोकामना पूर्ण होईपर्यंत दर गुरुवारी सकाळी देवदर्शनाची वेळ पाळावी मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद